नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघर एक अशी जागा जिथं अन्न शिजतं, पण खरं तर तिथं आरोग्य, सुख, समृद्धी आणि प्रेम यांचंही शिजणं होतं बरं का. आपल्या संस्कृतीनं स्वयंपाकघराला फक्त भिंतींची खोली नाही, तर तिला अन्नपूर्णेचं देऊळ मानलं आहे. म्हणूनच इथं काही नियम आहेत जे तुमचं घर लक्ष्मीमय करतात, तुमचं अन्न औषधी बनवतात आणि तुमचं जीवन शुद्ध करतात. मग चला तर नियम जाणून घेऊया. स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचा प्राण. जसं घरात देवघर पवित्र मानलं जातं, तसंच स्वयंपाकघर हे देखील लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं स्थान मानलं जातं. घरातली आरोग्यदायी ऊर्जा, सौख्य, समाधान आणि समृद्धी या सगळ्यांचं मूळ स्वयंपाकघराशी जोडलेलं असतं. त्यामुळे स्वयंपाकघर केवळ अन्न शिजवण्याची जागा न राहता ती आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि आध्यात्मिक ऊर्जेचा केंद्रबिंदू बनते. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत स्वयंपाकघरातील काही असे नियम जे प्रत्येकाने जाणून घ्यायला आणि पाळायला हवेत. चला तर बघूया. स्वच्छता हे स्वयंपाकघराचं पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. दररोज सकाळी लवकर उठून स्वयंपाकघर, ओटा आणि गॅस स्टोव्ह स्वच्छ करणे आवश्यक आहे. स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी ओट्यावर गंगाजल किंवा तुळशीचं पान शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा टिकते. वापरलेली भांडी लवकर धुणं, पाण्याचे नळ गळू न देणं आणि ओटा कोरडा ठेवणं या गोष्टी लहान वाटत असल्या तरी त्या घरात शांती टिकवून ठेवतात. फळताट, डब्बे, भाजीपाला ठेवायची जागा स्वच्छ आणि नीटनेटकं असणं गरजेचं आहे. जुना अन्नसाठा, जुने मसाले यांचा योग्य वेळी नाश करणेही अत्यंत आवश्यक आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वयंपाक करताना मन शांत असणं, देवाचे नामस्मरण करणं, मंत्र किंवा भजन म्हणत जेवण शिजवणं किंवा बनवणं हे अत्यंत पुण्यदायक मानलं जातं. असं म्हणतात, जसं मन तसं अन्न. स्वयंपाक करताना जर राग, दुःख किंवा द्वेष असेल तर ती ऊर्जा अन्नात उतरते आणि त्यामुळे अन्न खाणाऱ्याच्या मनावरही त्याचा परिणाम होत असतो. म्हणूनच आपल्या आजी आजोबांनी सांगितलंय, मन एकाग्र ठेवा, चांगले विचार करा आणि देवाचे नाम घ्या. या नियमांचं पालन केल्यास अन्नात सात्विकता येते आणि ते अन्न औषधासारखं कार्य करतं. भारतीय संस्कृतीनुसार पहिली चपाती गाईसाठी, दुसरी चपाती कुत्र्यासाठी आणि तिसरी चपाती कावळ्यासाठी ठेवली जाते. हे केवळ प्राणीमात्रांसाठी दया नव्हे, तर आपल्या अन्नावर असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग आहे. देवासाठी वेगळं अन्न काढणं, नैवेद्य ही देखील एक महत्त्वाची परंपरा आहे. नैवेद्य दिल्याशिवाय अन्नाला पूर्णता मिळत नाही असे म्हटले जाते आणि आजही ती रीत चालली जाते.
मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी स्वयंपाक टाळावा असा जुना नियम आहे. यामागील उद्देश धार्मिक नाही तर शरीराला विश्रांती देणं आहे. त्यामुळे तो नियम श्रद्धेपेक्षा विज्ञानाच्या नजरेने बघायला हवा. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने स्वयंपाकघर पूर्व किंवा आग्नेय दिशेला पाहिजे. पूर्व किंवा अग्नी दिशेला असल्यास मानलं जातं की ही दिशा अग्नीची असल्यामुळे स्वयंपाकासाठी उत्तम मानली जाते. स्वयंपाक करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. पाण्याचा निचरा उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा, कारण जलतत्व त्या दिशांमध्ये संतुलन ठेवते. स्वयंपाकघरात आरसे, धारदार वस्तूंचा अनावश्यक साठा किंवा अडथळा होणाऱ्या वस्तू टाळाव्यात. ओटा आणि गॅस खाली अनावश्यक सामान ठेवल्यास ऊर्जा अडते आणि त्यामुळे मानसिक गोंधळ वाढतो. स्वयंपाक करताना काही आरोग्यदायी नियमही लक्षात ठेवले पाहिजेत. हातपाय धुवूनच स्वयंपाकाला सुरुवात करावी. कपडे स्वच्छ असावेत, केस आवरलेले असावेत आणि शक्य असल्यास ॲप्रन वापरावा. मोबाईलवर बोलत किंवा टीव्ही बघत स्वयंपाक करणे टाळा, कारण त्याने लक्ष विचलित होतं आणि अन्नात प्रेम, शुद्धता कमी होते. भाजी करताना हळद, डाळीत हिंग आणि भातात साजूक तूप हे केवळ चवीसाठी नाही तर आरोग्यासाठीही उपयोगी आहे. अन्न शिजवताना आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे ताजं अन्न बनवणं. कालचं अन्न परत गरम करून खाणं टाळा. अन्न हे ब्रह्म आहे हे लक्षात ठेवा. गॅस सुरू करताना आधी तेज ज्वाला, नंतर मध्यम आणि शेवटी मंद अशी सुसंगतता ठेवावी. संध्याकाळी शक्य तितकं लवकर अन्न शिजवावं. अंधार पडल्यानंतर स्वयंपाक कमी करावा आणि नंतर थोडा गूळ किंवा दूध गरम करून त्याचं दान प्रसाद स्वरूपात वाटप केल्यास सकारात्मकता वाढते. त्यामुळे आपण हे करायला पाहिजे. अशा अनेक पारंपरिक आणि आधुनिक नियमांमध्ये एक गोष्ट सारखी आहे. सकारात्मक ऊर्जा. घरात सौख्य, समाधान आणि आरोग्य टिकवून ठेवण्याचं असेल तर स्वयंपाकघरातील या नियमांचं पालन करणं खूप आवश्यक आहे. फक्त शुद्ध अन्न नाही तर प्रेमाने, कृतज्ञतेने आणि श्रद्धेने बनवलेलं अन्न हेच आपल्या कुटुंबासाठी खरं अमृत आहे. तर मंडळी, या सविस्तर नियमांचा विचार करून जर आपण आपल्या घरातील स्वयंपाकघर व्यवस्थित ठेवू शकलो तर नक्कीच आपल्या आयुष्यात सौख्य, आरोग्य आणि शांती येईल. त्यामुळे आपण आपलं स्वयंपाकघर नीटनेटकेपणाने ठेवलं पाहिजे. स्वयंपाक हा केवळ काम नाही, तो एक धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक जबाबदारीचा भाग आहे.
आपण केलेला प्रत्येक पदार्थ, त्यातला प्रत्येक घास तो खाणाऱ्याच्या शरीराला आणि मनाला पोषण देतो. म्हणून स्वयंपाक करताना नुसती पाककृती नव्हे, तर भावना, शुद्धता आणि भक्ती देखील आवश्यक आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचं मत सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त आणि संस्कारक्षम माहितीसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत जय अन्नपूर्णा माता, जय श्री स्वामी समर्थाय नमः.